सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. देशामध्ये आज दुसऱ्या टप्प्यातलं निवडणूक देखील पार पडलेलं आहे. Raigad लोकसभेचा जर आपण आढावा घेतला तर Raigad लोकसभा हे तिसऱ्या टप्प्यातलं होणारं हे मतदान आहे. मात्र आज आपण Raigad जिल्ह्यातल्या महाड शहरामध्ये आलोय. या महाड शहरामध्ये आल्यानंतर आज आपण या भाजी मंडईमध्ये पोहोचलेलो आहोत. येथील लोकसभेचा खासदार कसा हवा, लोकसभेच्या खासदाराकडून या नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत त्या जाणून घेणार आहोत आपण. आज आपल्यासोबत येथील जे काही भाजीवाले आहेत, भाजी विक्रेते आहेत, ते त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल एकंदरीत की तुमचं एबीपी माझामध्ये पहिल्या प्रथम स्वागत आहे. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. Raigad चं देखील आपल्या जे निवडणूक आहे तिसऱ्या टप्प्यात ते देखील जवळ येऊन बसले. मात्र निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते माहिती आहेत का आपल्याला?
तर आम्हाला नाही माहिती, आम्हाला फक्त आनंद गीते माहिती आहे, तटकरे माहिती आहेत, हे उभे राहिले आणि त्या गावात का विकास नाही.
अनंत अनंत गीते मागील किती वर्ष या लोकसभेत निवडणुकीमध्ये उतरले होते किंवा त्यांनी यावेळेला लोकसभा जिंकली होती, माहिती आहे का?
ह्याच्या अगोदर चार पाच वेळा उभे होते, दोन तीन वेळा निवडून आले होते. विकास काय झाला नाही कोकणमध्ये, फक्त विकास विकास व्हायला पाहिजे.
विकास व्हायला पाहिजे. मात्र विकास झाला नाही आपण म्हणताय, मात्र तेच अनंत गीते आज पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, काय सांगाल त्यांना?
पण आता आत्ताची अशी परिस्थिती आहे का ते निवडून येऊ शकतात, कारण आता महागाईचा जा
नाही, पण तुम्ही म्हणताय विकास झाला नाही आणि आता म्हणताय निवडून येतील, कशाच्या जोरावर किंवा काय असेल हा पॅटर्न निवडून निवडून येण्यासाठी?
येऊ शकतात, कारण आता हे आता सर्व जे निवडणूक चालू आहे ते सर्व जातीवाद चालू आहे, त्यामुळे ते येऊ शकतात.
कशा पद्धतीचं जातीवादक सुरू आहे?
ते आता हेच पद्धतीने जे चालू आहेत ते.
आपण या ठिकाणी जे काही भाजी विक्रेते आहेत दुसरे त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. येथील आपल्यासोबत काही ताई आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी विचार विचारणा करणार आहोत. ताई, काय सांगाल एकंदरीत की लोकसभेची निवडणूक सुरू आहे, लोकसभेच्या निवडणुकीत कोण कोण उभं राहिले माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
कोण कोण आहे?
Sunil Tatkare आणि अनंत गीते.
बरं, Sunil Tatkare आणि अनंत गीते मागच्या वेळेला देखील प्रतिस्पर्धी होते, या वेळेला देखील दोघे आमने सामने आलेले आहेत, कोण जिंकेल?
नाही, असं जिंकेल कोणी आता त्यात काय सांगू शकत नाही, पण फक्त विकास झाला पाहिजे महाडचा.
पण महाडमध्ये मागच्या वेळेला जर आपण बघितलं तर मोठ्या पद्धतीची पूर परिस्थिती आली होती, तर ती पूर परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी कोण पुढाकार घेतला होता, कोणी घेतलं होतं?
आता बघा आमचं एक तेव्हा एकनाथ शिंदे आलेले
एकनाथ शिंदे. मात्र आता एकनाथ शिंदे,
आणि आमचे हे होते अं, आबा आबा आहेत ना, हा ते होते त्यावेळेला.
आबा जगताप. मात्र यावेळेला महाडकरांकडून काय अपेक्षा आहे की या लोकसभेमध्ये समजा कोणीही जिंकून आलं तरी त्यांनी कशा पद्धतीने विकास केला पाहिजे?
आता जी जी कामं रखडलेली आहेत, आता आमचं भाजी मार्केट किती वर्ष झाली पडलेलं आहे, ते अजून बांधकाम झालेलं नाही, तर ते भाजी मार्केट आमचं झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
लोकसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, Raigad च्या लोकसभेमध्ये कोण कोण उभं राहिले माहितीये का?
आनंद गीते साहेब आहेत, Sunil Tatkare साहेब आहेत. परत ते अं,
सध्या कोणाची हवा आहे?
हवा म्हटलं तर आता ही जनतेवरती आहे, जनता ठरवी हवा कुणाला द्यायची.
पण जनता नक्की कोणाला कौल देईल, काय वाटतं?
बघूया आता जनतेच्या मनामध्ये आहे, जनता कुणाला काय तटके साहेबांना देतात का गीते साहेबांना देत आहेत.
पण तुमच्या निदर्शनात असा कोण व्यक्ती आहे की जो महाडचा विकास करू शकतो?
बघूया आता अं, सहा वर्ष अनंत गीते, सहा वर म्हणजे सहा वेळा अनंत गीते साहेब आले, त्यांनी काय महाड महाड तालुक्यात आणि किंवा Raigad जिल्ह्याचा विकास काय केला एवढं दिसत नाही.
हम्म.
तटकरे साहेबांनी त्यांनी पण केले नाही. पण आता बघूया जनता, आमचं मत आहे की गीते साहेबांना एक चान्स परत दिला पाहिजे, जेणेकरून महा
पण तुम्हीच म्हणताय की त्यांनी काही विकास केला नाही आणि आता पुन्हा चान्स दिला पाहिजे, मग नक्की काय?
दिला पाहिजे ना. ह्यातून समजेल ना की आता यांचं काय चाललंय ते राजकारण, कोण किती कामं करेल ती. कारण जनतेचे अजून काही प्रश्न असे आहेत की जनतेचे लांबवले गेलेले आहेत ह्या राजकारणामुळे. त्यामुळे ह्यांनी आता यांची सत्ता असताना ह्यांनी काय केलं नाही आहे.
पण महाडमधून आता बघितलं तर महाडच्या शहराच्या बाजूलाच असणाऱ्या कुमुदिनी चव्हाण यांना देखील वंचितकडनं उमेदवारी मिळालेली आहे.
एक हां
त्यामुळे आता दुहेरी लढतीत आता त्या देखील उतरलेल्या आहेत वंचितकडून.
चांगलं आहे ना उलट. त्या पण त्या या राजकारणामध्ये जेवढं तुम्ही राजकारण उतरा म्हणजे उमेदवार उतारतील ह्यातून तर समजतं ना की माणसाचे की बाबा तटके साहेबांना किती मतदान पडणार आहे, गीते साहेबांना किती पडेल, ते त्यांना किती पडेल, ह्यातून तर ठरव जनता ठरवेल ना बाबा की
तर खरी लढत कोणाच्यात होईल, काय वाटतंय?
खडे गीते साहेब आणि तटकरे साहेबांमध्ये होणार.
आपलं Raigad लोकसभेचं मतदान पार पडतंय, एकूण किती उमेदवार रिंगणात उतरलेत माहिती आहे?
दोन आहेत आपल्या इथे, अं, अनंत गीते आणि तटकरे.
कोण कोण आहे? Sunil Tatkare आणि अनंत गीते पुन्हा एकदा प्रतिस्पर्धी झालेले आहेत. कोण विजय होणार?
अनंत गीते बिझी होते.
अनंत गीते यांनी सहा वेळा लोकसभा लढवली, जिंकून देखील आले, मात्र विकास होत नाही असा नागरिकांचा दावा आहे.
विकास होईल ना, का नाही होईल, या वर्षी होईल आता.
कशा पद्धतीचा विकास आपल्याला अपेक्षित आहे?
काय जनतेची कामं करा, आपले विकास करा महाडचा आमचा.
Sunil Tatkare का नको?
ते इथे फिरकतच नाही ना आपल्या इथं.
पण आता महाडकरच देखील आरोप करतायत की महाग महा महाडमधील पुराचा ज्यावेळेला संभाव्य ही घटना घडली त्यावेळेला Sunil Tatkare या ठिकाणी होते, अनंत गीते कुठे होते असा आरोप.
अनंत गीते पण होते ना इकडे, व्हिडिओ व्हायरल झालेत ना फेसबुकवर, तुम्ही तिकडे पाहू शकता.
नाही, तसं निश्चित काय सांगता येणार.
सध्या Sunil Tatkare आणि अनंत गीते यांच्यामध्ये खरी लढत होणार आहे असं देखील चर्चा आहे.
हो, गीते.
काय वाटतं
हो, बर बरोबर आहे, पण तरी पण सांगता येणार नाही.
तुम्हाला? काय वाटतं विकासात्मक कोण जिंकून यायला पाहिजे?
आता विकासात्मक असं मग तटकरे यायला पाहिजे लोक.
Sunil Tatkare मागच्या वेळेला जिंकून आले, अनंत गीते यांनी सहा वेळा ही लोकसभा लढवली आहे, मात्र अनंत गीते यांनी काहीच केलं नाही असा आरोप होतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे, ते होता तसा आरोप होता.
तर पुन्हा अनंत गीते तटकरेंसमोर उभे आहेत, जिंकून आले तर त्यांनी कशा पद्धतीने कामं केलं पाहिजे?
अं, म्हणजे आता गप्प बसून राहील तसं राहता कामा नये, खूप काम करायला पाहिजे.
दादा, Raigad लोकसभेच्या रणांगणात एकूण तेरा उमेदवार उतरले, मात्र खरी लढत कोणात होईल काय वाटतंय?
Sunil Tatkare, अनंत गीते दोघांच्यातच.
Sunil Tatkare, अनंत गीते पुन्हा एकदा प्रतिस्पर्धी या रणांगणात उतरलेत, कोण विजयी होईल?
Sunil Tatkare.
Sunil तटकरेच का?
त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे सगळे आमदार उभे आहेत. सगळे सत्ताधारी पक्षाचे आमदार भक्कमपणे उभे आहेत आणि भक्कमपणे प्रचार करतायत.
पण जास्तीत जास्त येथील व्यक्तींकडून अनंत गीते यांना कौल दिला जातोय.
कौल दिला जाऊ दे, पण स सगळे जोमाने काम करतायत आणि त- तटकरेच विजय होणार. कमीत कमी पन्नास हजाराने विजय होतो.
कोण कोण आहे?
हां, दोघं शब्द आहे, आनंद गीते येणार.
आनंद गीते आणखीन दोन या ठिकाणी रिंगणात उतरले, एकूण तीन आनंद गीते आहेत. कुणाला मतदान करणार?
हां, आता माजी आम माजी खासदार.
माजी खासदार. मात्र माजी खासदार या ठिकाणी कुठे फिरकत नाही असा महाडकर आरोप करतायत.
महाडवाल्यांना बोलायला काय, पण कामं त्याची आहेत आणि सच्चा माणूस आहे.
म्हणजे आनंद गीते विजय होणार?
विजय होणार एकशे एक टक्का.
हां, हो.
तुम्ही मतदान करता ना? बरं, कोण कोण या रिंगणात उतरले माहितीये का?
ह्या रिंगणामध्ये Sunil Tatkare साहेब आहेत, आनंद गीते साहेब आहेत, त्याच्यानंतर आता नवीन म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे खासदारकीला उमेदवार आहेत.
हम्म
काय ह्याच्यामध्ये आज येव बरेच तीस वर्षापासून आम्ही गीतेनाही पाहिलेलं नाही किंवा तटकऱ्यांनाही पाहिलं नाही. मी चहा विकतो चौदार तळ्यावर. काय ज्या टायमाला दोन हजार एकवीसला पूर आला तेव्हा कोणी ढेकून पण आमच्याकडे पाहिलं नाही.
बरोबर.
काय म्हणजे जे करायचं होतं ते पाहिलेलं नाही आहे.
हम्म
आणि आता जे रिंगणामध्ये जे आहेत आम्ही मतदान करणार.
हम्म
आता हे मतदान आम्ही की वंचित बहुजन आघाडीला आम्ही करणार आहोत. कारण बाळासाहेबांनी जे उमेदवार दिलेला आहे हा नवीन उमेदवार आहे आणि Raigad जिल्ह्यामध्ये जर का तो निवडून गेला तर आपली काहीतरी प्रगती होईल. आज बाळासाहेब आंबेडकरांचं निवडणूक आज अकोल्यामध्ये आहेत. आम्ही म्हणतोय की बाळासाहेब आंबेडकर यायला पाहिजे. हे बाळासाहेब आंबेडकर माझ्या घरी दोन वेळा आले होते, बाबासाहेब आंबेडकर घरी दोन वेळा आले सौ गावामध्ये. तेव्हा मी इथं चौदार तळ्यावर चहा विकण्याचं काम करतोय आणि समाजाचा बाबासाहेबांनी पाणी पाजलेलं आहे, तेव्हा मी समाजाला चहा देण्याचं तरी काम करतोय. चौदार तळ्यावर एवढं काम करतोय.
निवडून आता कसं गेले अनेक वेळा, मला वाटतं जवळजवळ सहा वेळा आपले गीते साहेब निवडून या ठिकाणी आलेले आहेत, एक वेळा पडले ते. नंतर त्याच मतदारसंघातून आमच्या मा रत्नागिरी ते अगदी Raigad या मतदारसंघातून तटकरे साहेब पण निवडून या ठिकाणी आलेले आहेत आणि दोघांचा जोर आहे आणि त्यांना घासणारा एक उमेदवार असा आहे, वंचित समाजाचा आहे, वंचित बहुजन समाजाचा, त्याचे अध्यक्ष आहेत prakash ambedkar, बाबासाहेब आंबेडकर.
मात्र वंचितने यावेळेला उडी मारली असली तरी त्यांच्या पाठीमागे तेवढी ताकद नाहीये.
नाही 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 कसं म्हणताय तुम्ही, बघा अनुभव, बाजार बाजारात फिरा तुम्ही, लोकांच्या पाठीमागं तुम्हाला अनुभव, लोकांना विचारा तुम्ही. वंचितची ताकद इथे नव्हती, पण आता या ठिकाणी त्या आमच्या हो वंचितचा उमेदवार नक्की येणार, ब चांगल्या मताने येईल वंचितचा उमेदवार, नाकारता येत नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतं वंचितचा उमेदवार येणार? आला तर विकास कामं कोणकोणती होणं गरजेचं आहे?
विकास कामं कसं आहे, आता नवीनच उमेदवार आहे, महिला आहे आणि त्याच्यामुळं अनुभव नसल्यामुळं, पण त्या उच्च शिक्षित आहेत, त्या शिक्षणाचा फायदा त्या पक्षाला नक्कीच होईल, एवढी मी गॅरंटी.
Raigad लोकसभेत यंदा कोण बाजी मारणार किंवा रायगडचा खासदार कोण होणार याच्या सर्व प्रतिक्रिया आपण जनतेतनं जाणून घेतल्या. मात्र महायुतीकडून लढत असणारे Sunil Tatkare असतील यांचं पारडं जड असलं तरी मात्र जनतेकडून जो या ठिकाणी रोष व्यक्त होतोय तो अनंत गीते यांच्या बाजूनी कुठेतरी विजयीची खात्री या ठिकाणी दाखवण्यात येते. मात्र या संपूर्ण गोष्टीचा जर आपण आढावा घेतला तर या दोन्ही उमेदवारांमध्ये हा संघर्ष या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळे नक्की या उमेदवारीमध्ये किंवा या लोकसभेमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. Ganesh Mhapralkar, ABP Majha, Raigad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.